चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्सच्या शिरोळ तालुका अध्यक्षपदी अतुल भोजने, उपाध्यक्षपदी प्रल्हाद साळुंके. उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार जमीर पठाण व सुभाष इंगळे यांना जाहीर. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनच्या शिरोळ तालुका अध्यक्षपदी अतुल भोजने, जयसिंगपूर, तर उपाध्यक्षपदी प्रल्हाद तुकाराम साळुंके, दानवाड, तर सचिवपदी प्राध्यापक नंदकुमार सुतार, कुरुंदवाड, तर खजिनदारपदी संदीप नांद्रेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड जिल्हा कोर कमिटीचे कौन्सिल मेंबर डॉक्टर दगडू माने यांच्या अध्यक्षते करणे अध्यक्षतेखाली करण्यात आली. दरम्यान शिरोळ तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार जमीर पठाण, कुरुंदवाड व सुभाष इंगळे, कोथळी यांना सर्वानुमते जाहीर करण्यात आला. जयसिंगपूरचे गणेश शिंदे व शिरोळचे डॉक्टर दगडू माने यांच्यासह पत्रकारांच्या हस्ते पठाण, इंगळे व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. जयसिंगपूर येथे सन सिटीमध्ये शिरोळ तालुका कार्यकारिणी बैठक संपन्न झाली. यावेळी स्वागत द कोथळी टाइम्सचे संपादक जमीर मुजावर यांनी केले. त्यानंतर अध्यक्षस्थानावरून जिल्हा कोर कमिटीचे कौन्सिल मेंबर डॉक्टर दगडू माने म्हणाले, राज्यातील पत्रकारांची मोठी संघटना म्हणजे इंड म्हणजे डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर संघटना आहे. गेल्या अनेक पत्रकार पुरस्कार गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारांसाठी कार्यशाळा, आदर्श पत्रकार पुरस्कार, पत्रकार विमा यासह उपक्रम राबवून पत्रकारांना न्याय दिला जात आहे. सध्या सरकारने पत्रकारांचे महामंडळ स्थापन केले असून त्यासही सर्व पत्रकारांचा सहभाग होणार आहे. शिवाय तालुका कार्यकारिणी व उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार सर्वानुमते केल्याबद्दल आभार मानले. मावळते अध्यक्ष महेश पवार व उपाध्यक्ष रोहित तवंदकर यांच्या हस्ते नूतन अध्यक्ष अतुल भोजने व प्रल्हाद साळुंके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघटनेबाबत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हा कोर कमिटी सदस्य संतोष बामणे, जिल्हा कोर कमिटी सदस्य संतोष ताळे, गणपती कोळी, चंद्रकांत भाट, रोहित तवंदकर, नवनाथ गावडे, सुरेश असगेकर, अभय वाळकुंजे, विजयराज जगदाळे, मनोजकुमार शिंदे, इसाक नदाफ, निखिल इबुते, ऋषभ इंगळे, संजय सुतार, शाहनवाज अपराध यांच्यासह पत्रकार उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.